नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज नऊ जुलै दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा नऊ आणि दहा जुलैचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर ॲक्सेस ऑफ मान्सून, मान्सूनच्या काळात जी ट्रफ लाईन उत्तर भारतापासून इकडे पूर्व भारतापर्यंत बनते ती आता थोडीफार दक्षिण मध्य भारतात आलेली आहे. थोडीफार राजस्थानपासून मध्य प्रदेश करत असाच ओडिसा करत छत्तीसगडपासून बंगालच्या उपसागरापर्यंत ही ॲक्सेस ऑफ मान्सून विस्तारलेली आहे. मान्सूनच्या काळात जो कमी दाबाचा पट्टा ऑप्सुअर ट्रफ त्याला म्हणतात, ही महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासून केरळच्या किनारपट्टीपर्यंत सध्या सक्रिय आहे. आता जी ऑप्सुअर ट्रफ अरबी समुद्रावर सक्रिय आहे याच्यामुळे काल बऱ्याच ठिकाणी कोकणात आणि मुंबई विभागात काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पाऊस झालेला आहे. उर्वरित पश्चिम घाट भागात सुद्धा काल सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, याच्यानंतर नाशिक या भागात सुद्धा काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पाऊस झालेला आहे. आणि आपण दोन दिवसापूर्वी पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की या भागात पावसाची तीव्रता वाढेल, त्याप्रमाणे काल बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा नऊ जुलैचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर उद्याचा दहा जुलैचा. तर सर्वप्रथम जिल्हा वाईज आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी या भागात काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. उर्वरित सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. थोड्याफार क्षेत्रासाठी काही भागात मध्यम स्वरूपाचा राहील. याच्यानंतर कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात सुद्धा काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. नाशिक पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज अधूनमधून पावसाच्या सरी सक्रिय राहतील. याच्यानंतर बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नगरचे काही भाग, जळगाव या पट्ट्यातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. पण हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, काही भागात मध्यम असेल तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. उर्वरित गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नागपूर या भागात स्थानिक ढग निर्माण झाले दुपारनंतर तर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज किंवा एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाची सर होऊ शकते. विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून नाही. अमरावती, नांदेड, हिंगोली, अकोला, वाशिम, धाराशिव, सोलापूर, नगरचे राहिलेले भाग या भागात सुद्धा मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील, पण या भागातून सार्वत्रिक असा पाऊस नसेल. उर्वरित नंदुरबार, धुळे, नाशिकचा पूर्व मध्य भाग, पुणे पूर्व मध्य भाग आणि सातारा पूर्व आणि मध्य भाग या भागात सुद्धा हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर आजसाठी सक्रिय राहील.
याच्यानंतर आजचा नऊ जुलैचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे रायगड जिल्ह्यात कर्जत, पनवेल, खाना खालापूर, पेण, सुधागड, पाली, रोहा, माणगाव, महाड, पोलादपूर, म्हसाळा या भागातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. दापोली, खेड, चिपळूण, गुहागर, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा, राजापूर या भागात सुद्धा मध्यम ते काही भागात जोरदार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. याच्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी या भागात काही भागात जोरदार तर काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. गडहिंग्लज, आजरा, याच्यानंतर राधानगरी, बावडा या पट्ट्यातून सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी आहे. उर्वरित इकडे मुंबई आणि पालघर, ठाणे या तीन जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर आजसाठी सक्रिय राहील. पश्चिम घाट भाग जो आहे सुरगणा, कळवण, पैंड, दिंडोरी, नाशिक, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, याच्यानंतर जुन्नर, मावळ, पुणे सिटी, हवेली, सासवड, भोर, वाई, महाबळेश्वर, खंडाळा, सातारा, पाटण, कराड, काडेगाव, याच्यानंतर शाहूवाडी, पन्हाळा, शिरूर, कणवर, याच्यानंतर विटा, पलूस, वाळवा, शिराळा हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून मध्यम रिमझिम पावसाच्या सरी किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर आजसाठी सक्रिय राहील या पश्चिम घाट भागात. या जिल्ह्यांच्या पूर्व भागात आलो, नाशिकचा पूर्व मध्य भाग, पुणे पूर्व मध्य, सातारा पूर्व मध्य आणि सांगली पूर्व मध्य या भागात रिमझिम पावसाच्या सरी मागाशी सांगितल्याप्रमाणे सक्रिय राहतील. याच्यानंतर मलकापूर, शेगाव, संग्रामपूर, मेहकर, जाफराबाद, भोकंदर, देऊळगाव राजा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सेव शेवगाव, कन्नड, फुलंबरी, खुलदाबाद, वैजापूर, गंगापूर, पैठण, याच्यानंतर मंठा, पतूर, अंबड हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील, पण सार्वत्रिक असा पाऊस या जिल्ह्यातून नसेल. अक्राणी, ताळोडे, शहादा, शिरपूर, सिंदखेड, चोपडा, रा यावल, रावेर या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आजसाठी राहील. तर आता हे जे तालुके सांगितलेत या भागातून पावसाची तीव्रता थोडीफार जास्त दिसत आहे आजसाठी. उर्वरित आपण मागाशी जो जिल्हावाईज हवामान अंदाज सांगितलेला आहे त्या जिल्ह्यातून सुद्धा आजसाठी पावसाचा अंदाज आहेच. तर हा झाला आजचा जिल्हावाईज आणि तालुकावाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा दहा जुलैचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता उद्यासाठी राहील. काही भागात मुसळधार पावसाच्या सरी राहतील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग, कोल्हापूर पश्चिम घाटभाग, सांगली पश्चिम भाग या भागातून मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता उद्यासाठी राहील. उर्वरित नगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना, बीड, नगर, सोलापूर, पुणे, सातारा, नाशिक पूर्व भाग, सांगली पूर्व मध्य भाग या पट्ट्यातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी उद्यासाठी सक्रिय राहतील. उर्वरित नांदेड, लातूर, धाराशिव, हिंगोली, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अकोला हा जो पट्टा आहे या भागातून सार्वत्रिक असा पाऊस नसेल. थोड्याफार क्षेत्रासाठी रिमझिम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर उद्यासाठी म्हणजेच दहा जुलैसाठी राहील. पण हा जो पट्टा आहे या भागातून सार्वत्रिक असा पाऊस नसेल. तर हा झाला आपला आजचा आणि उद्याचा नऊ आणि दहा जुलैचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी पुणे, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यातून ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. या भागातून मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. रायगड, ठाणे, मुंबई, पालघर या भागातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा सरींचा येलो अलर्ट दिलेला आहे. याच्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, लातूर, परभणी, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर जवळजवळ सर्व जिल्ह्यातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी राहतील. पण विदर्भात आपल्या अंदाजानुसार सार्वत्रिक असा पाऊस नसेल. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.